नगर तालुक्यातील एका गावात एका शाळकरी विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याच्या आरोपावरून तीन जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित विद्यार्थिनीच्या आईनं रविवारी नऊ फेब्रुवारी फिर्याद दिली आहे. सहा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास गावातील विद्यालयात आणि आठ फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता गावातील अंगणवाडीजवळ ही घटना घडली आहे. त्याच गावातील एका अल्पवयीन मुलासह त्याचे वडील आणि आणखी एका व्यक्तीविरुद्ध हा गुन्हा दाखल झालाय. फिर्यादीच्या तेरा वर्षीय मुलीच्या तिच्या वर्गातील अल्पवयीन मुलानं छेड काढून विनयभंग केलाय. वर्गात बसलेली असताना त्याने तिला मला तू खूप आवडते असे सांगून तिच्या शरीराला स्पर्श केला आणि मोठमोठ्यानं हसत तिला लज्जास्पद वागणूक दिली आहे. तसेच आठ फेब्रुवारी रोजी संशयित आरोपी मुलाचे वडील आणि आणखी एका व्यक्तीनं गावातील अंगणवाडीजवळ विद्यार्थिनीला अडवलं, तिचे केस धरून मारहाण केली, तोंडावर चापटी मारली आणि धमकी दिली असल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. तर अधिक तपास पोलीस अंमलदार इंगळे करत आहेत. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.